चला तर मंडळी, नव्या वर्षाची नवी सुरुवात, नव्या सुरुवातीचा पहिला सण तो म्हणजे संक्रांत आणि संक्रांतच्या पहिल्या दिवशी येते ती म्हणजे Bhogi. आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीने बनवलेली भोगीची भाजी करणार आहोत. कुठल्याही मसाल्यांचा वापर न करता पारंपरिक आणि सोप्या पद्धतीने पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी देखील परफेक्ट जमेल. Bhogi म्हणजे फक्त सणच नाही, Bhogi म्हणजे नव्या पिकांचं स्वागत, शेतातून आलेल्या फळभाज्या, शेंगाभाज्या व पालेभाज्यांचा आदर आणि वर्षानुवर्ष चालत आलेली आपली संस्कृती. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी भाजीला लागण्यासाठी वाटण तयार करायचंय. त्यासाठी तव्यावरती मी इथं तीळ टाकून घेतली. तीळ छान खमंग होईपर्यंत भाजायची. तीळ तडतडायला लागली, लगेच काढून घेतली. लगेच 2 चमचा किसलेलं खोबरं घालून त्याला देखील लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचंय. खोबरं भाजून झालंय, त्याच तव्यावरती मोठी साईजचा कांदा उभा चिरून मी त्यात टाकून घेतलेला आहे. कांदा देखील आपल्याला लालसर होईपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे. जास्त काळा करायचा नाही, नाहीतर वाटण कडवट लागू शकतं. आता मिक्सर जारमध्ये भाजलेलं खोबरं, कांदा आणि तीळ टाकून आपल्याला छान बारीक वाटण करायचंय. पण त्याआधी आपल्याला त्यात टाकायचंय 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि हिरवा कोथिंबीर. कोथिंबीर नक्कीच घाला, त्यामुळे भाजीची चव अजूनच वाढते. इथं मी कोथिंबीर टाकून घेते आणि मिक्सरमध्ये छान आपल्याला वाटण तयार करून घ्यायचंय. इथं बघू शकता तुम्ही वाटण तयार झालेलं आहे आपलं, अगदी बारीक केलेलं आहे मी वाटण, जास्त जाड ठेवलेलं नाहीये. आता आपण भाजी करायला घेऊया. सर्वात आधी इथं मी गॅसवरती कढई ठेवून घेतली, त्यामध्ये 2 ते 3 चमचा तेल टाकलंय. तेल थोडं जास्तच घाला, भोगीच्या भाजीमध्ये तेलाचा वापर थोडा जास्त केला जातो. तेल छान तपलंय, त्यात आता मी 1 चमचा राई, 1 चमचा जिरे छान तडतडलंय. लगेच मी त्यात आपण तयार केलेलं वाटण टाकून घेतलेलं आहे. वाटणाला छान 2 ते 3 मिनिटांपर्यंत असंच परतत राहायचंय. आपल्याला वाटण एवढं भाजायचंय जोपर्यंत त्याचा खमंग वास येत नाही किंवा घरभर त्याचा सुगंध येत नाही. वाटण देखील छान भाजून झालंय, कडेने छान तेल सुटलेलं आहे. आता त्यात मी कट केलेला हिरवा मिरची आणि त्याचसोबत बारीक कट केलेला टोमॅटो मी इथं मीडियम साईजचा टाकून घेतलाय. टोमॅटो तुम्ही मोठा जरी कट करून टाकला तरी चालेल. आता आपण सर्व भाज्या टाकून घेऊया. इथं मी 1 वाटी वांगा, 1 वाटी वाटाणा, 1 वाटी बीन्स, 1 वाटी गाजर, 1 वाटी भेंडी, 1 वाटी बटाटा. इथं मी सर्व साहित्यांचं प्रमाण अगदी 2-2 घेतले. 2 वांगी, 2 बटाटे, 2 गाजर ह्या पद्धतीने मी भाज्यांचं प्रमाण ठेवलेलं आहे, कारण ही भाजी मी फक्त 2 लोकांसाठीच करते. माझ्याकडे जेवढ्या भाज्या अवेलेबल होत्या किंवा मला जेवढ्या बाजारात मिळाल्या मी तेवढ्या घेऊन आले. तुमच्याकडे यापेक्षा जास्त भाज्या असतील तुम्ही नक्कीच घालू शकता, जसं की हिरवा हरभरा, पावटा, बोरं, वालाच्या शेंगा किंवा फ्लावर. तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील गावाकडे असणार तर नक्कीच घाला. सर्व भाज्या टाकून घेतल्यात, 2 ते 3 मिनिटं परतवून घेतल्यात. त्यानंतर त्यात चवीपुरता मीठ टाकून पुन्हा परतून आपल्याला झाकण झाकून 10 ते 15 मिनिटं शिजवून घ्यायचे आहेत वाफेवरती.
तर बघू शकता झाकण खोलून बघतोय, भाज्या बऱ्यापैकी शिजून गेलेल्या आहेत. आता मी त्यात मसाले टाकून घेते. इथं मी 3 चमचा लाल मिरची पावडर टाकली, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा गरम मसाला, अर्धी चमची हळद. आपल्याला जास्त मसाल्यांचा वापर करायचा नाही, अगदी कमी मसाल्यात भाजी चविष्ट आणि अप्रतिमच होते, कारण यात हिवाळ्याच्या सुरुवातीला येणाऱ्या सर्व प्रकारच्या भाज्या असतात आणि त्याचसोबत आपण सुरुवातीला केलेलं वाटण, त्यामुळे भाजी अगदी अप्रतिम होते. मसाले घालून छान भाज्यांमध्ये परतवून घ्यायचे. मसाल्याने भाज्या छान एकजीव झालं की लगेच त्यात गरम पाणी करून टाकायचे. आपल्याला भाजी किती हवी आहे किंवा किती लोकांसाठी करतोय त्यानुसार. त्यानंतर फुल गॅसवरती 1 ते 2 उकडी येऊ द्यायची. त्यानंतर गॅस कमी करून सर्व भाज्या एकसारखं शिजतील एवढं आपल्या त्याला भाजीला शिजवून घ्यायचंय. आपली भाजी छान शिजून गेलेली आहे, तेल देखील छान आलेलं आहे आणि सुगंध तर अगदी घरभर दरवळतोय. तर तयार झाली आपली भोगीची पारंपरिक पद्धतीने कमी मसाल्यांमध्ये बनवलेली चविष्ट आणि अप्रतिम अशी भाजी. तुम्ही देखील या भोगीला भाजी ट्राय करून बघा आणि कशी झाली मला नक्कीच कमेंटमध्ये कळवा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त राहा आणि स्वस्त खा.